नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपण शेतकरी वर्गासाठी घेऊन आलो आहे मोठी अपडेट. कांद्याच्या दरामध्ये झालेली आज कोणत्या ठिकाणी वाढ झाली आहे, कोणत्या ठिकाणी कमी झालेली आहे. सोलापूर, नाशिक, येवला, आळेफाटा, अहमदनगर, त्याचबरोबर अहिल्यानगर, त्याचबरोबर पुणे असेल, मुंबई असेल, नाशिक असेल, त्याचबरोबर इतर महत्त्वाच्या ठिकाणी आजचा कांदा बाजारभाव. महाराष्ट्रामध्ये गेल्या काही दिवसापासून कांदा बाजारभाव जर बघितला आपण सरासरी दहा ते बावीस तेवीस रुपयापर्यंत स्थिर आहे. बाजारभाव कधी वाढणार याकडे सर्व शेतकऱ्यांचं लक्ष आहे, परंतु येत्या काही दिवसातच बाजारभावामध्ये सुधारणा होणार आहे. महाराष्ट्रात गेल्या काही दिवसापासून बघितलं जी मार्केट टॉप आहे, सोलापूर असेल, पिंपळगाव बसवंत असेल, अमरावती असेल, सरासरी एकवीसशे बावीसशे तेवीसशे रुपयापर्यंत बाजारभाव आहे. आज जर आपण बघितलं तर सरासरी दोन हजार सर्वात टॉप मार्केट रेट आहे. खर्चाचा विचार जर केला तर उन्हाळा कांद्याला हे बाजारभाव जे अतिशय नगण्य असण्याचं शेतकरी वर्गाचं म्हणणं आहे. आपल्याला याविषयीचं मत काय वाटतं, कमीत कमी किती कांद्याला बाजारभाव असले पाहिजे याविषयी कमेंट करून सांगा. महाराष्ट्रातील महत्त्वाचे टॉप मार्केट रेट सर्वात आधी मोबाईलवर पाहण्यासाठी चॅनलवर नवीन असाल तर लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटच्या सर्वात कमी बाजारभाव, सर्वात जास्त बाजारभाव आणि आवक याविषयी आपण चर्चा करत असतो. पहिलं मार्केट जे आहे याविषयी आपल्याला बाजारभाव बघायचा आहे. पिंपळगाव बसवंत मार्केट, नाशिक जिल्ह्यातील पिंपळगाव बसवंतमध्ये अठरा हजार क्विंटल एवढे आवक आले. चार हजार ते एकवीसशे एक रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव, सरासरी दर पंधरा ते वीस रुपये आपल्याला पिंपळगाव बसवंत मार्केट. त्यानंतर लासलगाव तेरा हजार नऊशे सत्तर क्विंटल आवक आले, पाचशे ते दोन हजार रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. लासलगाव मार्केटमध्ये सरासरी दर पाच रुपये ते वीस रुपये आपल्याला लासलगावमध्ये पाहायला मिळत आहे. यानंतर महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणचा विचार केला, मुंबई नऊ हजार चारशे सत्तर रुपये सत्तर क्विंटल आवक आले, आठशे ते दोन हजार रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. मुंबई शहरामध्ये सरासरी दर आठ रुपये ते वीस रुपये आहे. मुंबईमध्ये टॉप क्वालिटी मार्केट कांदा सतरा ते वीस रुपये. त्यानंतर नेवासा घोडेगाव तीन तीस हजार क्विंटल आवक आले, सहाशे ते एकोणावीसशे पन्नास रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. नेवासा घोडेगाव या ठिकाणी उच्चांकी आवक आज महाराष्ट्रातील दिसत आहे. चार रुपये ते एकवीस रुपयाचा बाजारभाव आहे. सोलापूर सात हजार तीनशे तीस क्विंटल आवक आले, चारशे ते एकवीसशे रुपये प्रति क्विंटल. सर्वाधिक टॉप मार्केट रेट एकवीस रुपये आज सोलापूर या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतो. त्यानंतर इतर महत्त्वाच्या ठिकाणचा बाजारभावाचा अंदाज घेऊया. अकलूज पंधराशे, कोल्हापूर एकोणावीसशे, अकोला सोळाशे, चंद्रपूर गंजवड एकवीसशे, मुंबई सतराशे ते दोन हजार, सातारा दोन हजार, सोलापूर दोन हजार, जळगाव तेराशे सत्याहत्तर रुपये. त्याचबरोबर धाराशिव अठराशे, हिंगणा दोन हजार, अमरावती दोन हजार, सांगली अठराशे, पुणे पिंपरी अठराशे, त्याचबरोबर वडगाव पेठ दोन हजार, त्याचबरोबर पुणे मांजरी लोकल कांदा हजार ते दोन हजार रुपये प्रति क्विंटल आहे. तसेच इतर महत्त्वाच्या ठिकाणी कर्जत चौदाशे, कामठी सोळाशे पन्नास, नागपूर सोळाशे, येवला बाराशे बासष्ट, लासलगाव निफाड चौदाशे पंधरा, लासलगाव सतराशे रुपये प्रति क्विंटल, मालेगाव पंधराशे ते सोळाशे रुपये, संगमनेर सतराशे सदुसष्ट ते एकोणावीसशे रुपये, पिंपळगाव बसवंत एकोणावीसशे ते दोन हजार, पारनेर अठराशे ते दोन हजार, साक्री चौदाशे सोळाशे, सटाणा पंधराशे रुपये. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका.